मी कसा गरीब आहे, सरळ आहे, मी पैसे मागायला लागलो ह्याच्या काय बापाचं. मला जे भीक मागितलं मी ज्याला द्यायचं ते देते, नाही तर म्हणते पुढच्या घरी जा, तुला काय करायचं, तू भीक माग. मी एका बागलात जा जुळी घेतली, तू तू दोन बागला जुळी घेऊन फिर, हाय का तुझं दानत? मला पैसे कमी पडले, मी मागितलं. आता तुमचे म्हणतो बघा ह्याच्या 7 कोटी आहेत, आहेत ना, तुझे 100 कोटी आहेत ना, तू 100 कोटीवाला माझ्या विरोधात लढायला लागल्यावर मला पैसे कमी पडल्यावर मग फोडू कमी, त्याच्यापेक्षा भीक मागितलेली बरी. मदत करा म्हणणं काय गैर आहे का? मदत करणं म्हणणं तुम्हाला कोणाला गैर वाटलं तर असेल तर मला उठून प्रश्न विचार. तुम्हाला मी म्हणलं का नाही नाही मला एवढे पैसे द्यावे लागेल असं कुणाला म्हणलंय का? बरं, तुमच्या गावातली कुणाची 2 एकर जमीन लिहून घेतली का मी? आणि कुणाचे पैसे 2 एकर जमीन घेऊन बुडवली का? कुंडली जायबेचं कसं गेम वाजेल त्यांनी? तू म्हणतो ना सोन्याचा चमचा आणि हेलिकॉप्टर फिरतो आणि विमान फिरतो, अरे हे बेकार छोटा धंदा बंद कर ना मग. राम शिंदेचा बाप सालकरी होता, थैक म्हणून घेतलाय कुणाचं हाय का कुठे? एवढ्या जणात कुणाचा रुपये बुडवला घेतलाय कुणा कुणाला फसवलं? तू म्हणतो ना श्रीमंत, ह्यो धंदा का काढला बा? तुम्हाला वाटतं का नाही? अहो सांगा ना, तुमचे भावकीचे पैसे बुडले. मी उपोषण सोडायला लागलो नसतं तर विकेट पडली असती, सुताक पडलं असतं तुम्हाला. मग माझ्या बापाने सालं घातले, ही काही खोटं आहे का? आता एवढ्या मोठ्या माणसावर लढाई करायची म्हणजे पैसे लागते का नाही? तुमचं काय मत आहे? तरी मी सांगितलं की वा माझे पदाधिकारी आणि कार्यकर्ते गावगावचे, तुमची मान खाली जाईल असं मी कोणतं कृत्य करणार नाही, तेवढा स्वाभिमानी ठेवी, मी भीक मागन पण कार्यकर्त्याचा मान सन्मान ठेवी. अहो नुसतं स्टेजवर बसलं तर ते ब्लॉकच झालं, इतकं पैसा आला खाना खाना त्याच्यावर. गुगल बंद पडलं, फोन पे बंद पडलं. काहीतरी केलं असेल ना. सकाळी बेरड सर आले होते चहाला घरी माझ्या, 10 लाख रुपये घेऊन माणसं आली वेगवेगळी, त्यात एक आसामी 2.5 लाखाची होती. त्याला म्हणलं पैसा रोख स्वीकारले जात नाही, तुला काय टाकायचे ते खात्यावर टाक, रोख पैसे घेत नाही. हा रेकॉर्ड राहतो. 1 रुपया देणाऱ्यांची संख्या नाही आहे. त्यांना सुद्धा मी निवडून आल्यावर पत्र पाठवलं, तुझ्या 1 रुपयाचा मला चांगला उपयोग झाला. बसल्या बसल्या फोन गुगल पे करते, हा टाकून बघते. आता इलाज त्यांना सांग की जाते आता जास्तीचे टाका.
त्याच्यामुळं तुम्हाला जी घमेंड आहे ना पैशाची, फक्त माझं एकच म्हणणे, आता इथून पुढचे 4-5 दिवस तुम्ही गावची राखण चांगली करा. तुम्ही सगळे गावातले कारभारी आणि करते लोक बोलले बापाजी, बरोबर ना? गावाची बूथची राखण चांगली करा. मोकार उरसोळा मारला, हिकून पळतोय तो, तिकून पळतोय तो, घेणं नाही देणं नाही, दानतच नाही ना. गेल्या निवडणुकीच्या टायमाला तेलाचे डबे देतो म्हणले, दिलेत का? ह्यांचं लय म्हणले आम्ही लय मोठे श्रीमंत आहेत. अदानीने 500 कोटी भेट पाठवले त्यांना. मी आणणार म्हणलं, तुम्ही माघार घेतली राव दोघांनी, मी सुद्धा घेतो ना. ह्या जर माणसाला आपल्या तालुक्यात 3,45,000 मतदान आहे, 5 कोटी 500 कोटी भागिले 3 45, 3,45,000. सुमित दादा, एका एकाला 1.5-1.5 लाख रुपये येतोय. ती जर त्यांनी गुगल पे हाणलं 1.5-1.5 लाख रुपये सगळ्याच्या नावावर, काय करायचं मला तरी फॉर्म भरून? तुझी एवढी दानत आहे, मला म्हणण्याला कळलं नाही का तुम्हाला? तिथे एका घरात समजा 5 लोक आहेत, तर त्याच्या घरात 7.5 लाख रुपये जर आले तर काय आपलं दुखतंय का? काय निवडणूक लढवायची? मी आमदार आहेच ना राव, नुसत्या गप्पा हाणतोय, घेणं नाही देणं नाही. अरे.